देशात ऐतिहासिक अशा जीएसटी सुधारणा लागू करण्यात येणार आहेत. येत्या बावीस तारखेपासून नवे दर लागू होतील. याबाबत व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
माझी इन्कम टॅक्सची प्रॅक्टिस आहे, तसंच मी एक गृहिणी पण आहे. आता जो सरकारने निर्णय घेतला आहे की जी एस टी कमी करण्याचा बावीस सप्टेंबरपासून, ती अत्यंत आनंदाची बाब आहे. एक सगळीकडे एक उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे. टूथपेस्ट, दूध ह्या डेली नीड्स आहे, याच्यावर सरकारने डायरेक्ट पाच पर्सेंट हा डी जी एस टी केलेला आहे. त्याच्यामुळे एक स्वतःहून उत्साहाने जी एस टी भरण्याचा एक मोठा ग्रुप तयार झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं हेल्थ इन्शुरन्स, जी की काळाची गरज आहे, तो आता त्याच्यावर zero percent G S T आकारल्यामुळे स्वतःहून लोक उत्स्फूर्त होतील आणि आपल्या हेल्थबद्दल सगळे अवेअर होतील. तर हे मी सरकारच्या याबद्दल खूप खूप शासनाच्या या निर्णयाचा आदर करते आणि खूप खूप धन्यवाद मानते.
सध्या केंद्र शासनाने जे जी एस टीचं स्लॅब चेंजेस केलेले आहे, आधी जो स्लॅब होता अठ्ठावीस पर्सेंट, अठरा पर्सेंट, बारा पर्सेंट आणि पाच पर्सेंट, पण त्यापैकी आता गव्हर्नमेंटनी जे पाच पर्सेंट आणि बारा पर्सेंट रा ठेवलेलं आहे ते म कस्टमरसाठी खूप चांगलं केलेलं आहे. जे करून जेणेकरून आता जे डिवाईड पर्चेसिंग राहील ते पॉवर वाढून जाईल कस्टमरचं प्रोडक्ट घ्यायचं आणि त्यांनी उडाल उलाढाल पण सुद्धा वाढेल.
गव्हर्नमेंटचं हे सांगणं होतं, जी एस टी आल्यानंतर सतरा प्रकारचे जे छोटे छोटे टॅक्स होते ते त्यांनी रद्द केले होते आणि जर रेव्हेन्यू वाढला तर निश्चित रूपानं आम्ही हे जे टॅक्सचे जे हाय रेट आहे अठ्ठावीस पर्सेंट वगैरे अठरा पर्सेंट हे आम्ही कमी करणार आहे. गव्हर्नमेंटनी केलेलं आश्वासन पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे मध्यमवर्गीय लोकांना फार दिलासा मिळणार आहे.